शेतकरी बंधूंनो, मक्का बियाण्यांना बीज प्रक्रिया ऑलरेडी केलेली असते. काही कंपन्या बियाण्यांसोबत बीज प्रक्रिया करण्यासाठी काही अशी औषधं देतात, त्याबद्दल ते सविस्तर सांगत नाही किंवा त्याच्यावर लिहिलेलं राहत नाही की त्याच्यात नेमकं घटक काय आहे. परंतु जर ते औषध देत आहेत तर नक्कीच ते त्या बियाण्यांसाठी उपयोगी असेल. बीज प्रक्रिया आपण का करतो तर बघा, रोगांपासून आणि कीटकांपासून पिकाचं संरक्षण व्हावं यासाठी या उद्देशाने बीज प्रक्रिया करण्यात येते. आज आपण येथे जो पाकिट फोडला आहे या पाकिटामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी ही किट मिळालेली आहे. हिच्यावर कंपनीने काहीच सांगितलं नाही आहे की कोणता घटक आहे, परंतु याचा अर्थ असा आहे की काही ना काही स्पेशल प्रोडक्ट त्यांनी दिलेला आहे जो या बियाण्यांना लावल्यानंतर तो आपला उपयोगी येणार आहे. या बियाण्यांना पूर्वीच बीज प्रक्रिया केलेली आहे. बघा, ही बीज प्रक्रिया थायरमची असू शकते किंवा एखाद्या कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची असू शकते. मका बियाण्यांना बीज प्रक्रिया केल्यानंतर ज्यावेळी त्याची पेरणी के करण्यात येते तर सुरुवातीची जी रोप अवस्था असते या रोप अवस्थेमध्ये किडींपासून, रोगांपासून सु सुरक्षा होण्यासाठी, पिकाचं रक्षण होण्यासाठी हे महत्त्वाचं असते. प्रत्येक पॅकेट ज्यावेळी तुम्ही फोडसाल त्याच्यामध्ये ऑलरेडी बीज प्रक्रिया झालेली असेल, परंतु आज मी येथे जो पॅकेट फोडला आहे तो आहे हरलाल सीडचा बहात्तर बहात्तर. या पॅकेटामध्येच आपल्याला बीज प्रक्रियेसाठी त्यांनी दुसरीसुद्धा एक किट दिलेली आहे. बीज प्रक्रिया करत असताना नेहमी हातामध्ये ग्लव्ज वापरायचे आहेत, ते आपल्या सुरक्षे सुरक्षेसाठी आहेत. बरेच लोक या गोष्टीकडे लक्ष देत नाही, परंतु असं होतं कामा नाही. तुम्हाला तुमचे तुमची सुरक्षाही महत्त्वाची आहे, कारण की हे शेवटी कीटकनाशक आहे. आणि आता अशा स्थितीमध्ये की जेव्हा आपण बीज प्रक्रिया करत आहोत, आपल्याला माहीतच नाही आहे की का कोणता मॉलिक्यूल किंवा कोणतं जीवाणू संवर्धन आपण इथे वापरणार आहोत, त्यावेळी हे अजून महत्त्वाचं ठरते. तर इथे आपल्याजवळ हे ग्लव्ज आहेत, हे ग्लव्ज मी वापरणार आहेत. तुम्ही सुद्धा ज्यावेळी बीज प्रक्रिया करसाल त्यावेळी तुमच्या हातामध्ये ग्लव्ज असणं आवश्यक आहे. केमिकलला कधीच लाईटली घ्यायचं नाही की काही होत नाही म्हणून, ठीक आहे. ह्या पॅक हा पाकिट आहे बहात्तर बहात्तरचा आणि याच्यामध्ये थायरम, मेटॅलॅक्झिल आणि थायमिथॉक्झाईम या केमिकलचा वापर करून याला बीज प्रक्रिया केलेली आहे. बघा, येथे त्यांनी सांगितलेलं आहे की seed treated with poison, thiamethoxam जे कीटकनाशक आहे, थायरम जे बुरशीनाशक आहे आणि मेटा मेटॅलॅक्झिल हे सुद्धा एक बुरशीनाशक आहे. थायरमचा वापर सीड बॉर्न आणि सॉईल बॉर्न डिसीज कंट्रोल करण्यासाठी करण्यात येते, म्हणजे जमिनीतून येणारी बुरशी आणि या बियाण्यांमधून येणारी जी बुरशी असते यांना कंट्रोल करण्यासाठी थायरम वापरल्या जाते. मेटॅलॅक्झिल पण एक बुरशीनाशक आहे आणि थायमिथॉक्झाईम हा एक कीटकनाशक आहे. आता याच्यासोबतच या कंपनीने एक पाऊच दिला होता. आता या पाऊचवर काहीच स्पेसिफाय केलेलं नाही आहे की काय आहे, परंतु हा जो जो काही घटक असेल मी हे एक जीवाणू संवर्धन असू शकते बघा, कारण की अगोदर केमिकलची बीज प्रक्रिया करण्यात करावी लागते आणि त्याच्यानंतर जीवाणू संवर्धनाची बीज प्रक्रिया करावी लागते. आता ज्यावेळी कंपन्या यांना बियाणांना पॅक करत असाल त्यावेळी दोन दोन बीज प्रक्रिया, कारण की अगोदर केमिकल लावणं आहे, त्याच्यानंतर आपल्याला जीवाणू संवर्धन लावणं आहे. ठीक आहे, तर बघा इथे आपण ही बीज प्रक्रिया करत आहोत. बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला कमीत कमी पाणी घेणं आहे, जेणेकरून बीज प्रक्रिया चांगली होईल म्हणून. बरेच शेतकरी काय करतात, ही बीज प्रक्रिया करत नाहीत, कारण की तेवढा वेळ राहत नाही. परंतु शेतकरी बंधूंनो, हे पीक आपल्याला जवळपास तीन ते चार महिने किंवा साडेचार महिने याची काळजी घ्यायची आहे. मग साडेचार महिने ज्या पिकाची आपण काळजी घेणार आहोत त्या पिकासाठी आपण अर्धा तास देऊ शकत नाही का? आपल्याला द्यावाच लागेल. आता शेती ही आधुनिक झालेली आहे आणि आपल्यालाही आधुनिक व्हावं लागेल. बीज प्रक्रिया या विषयावर अजून माहिती किंवा अजून व्हिडिओ आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवीन. आज असा व्हिडिओ करायचा काही विचार नव्हता, परंतु पॅकेट फोडल्यानंतर याच्यामध्ये हा पाऊच निघाला, म्हणलं चला व्हिडिओ करून टाकू, जेणेकरून एक नवीन टॉपिक आपल्याला याबद्दल माहीत पडेल. तुमचे बीज प्रक्रियेसोबत कसे अनुभव आहेत? तुम्ही ना आतापर्यंत कोणकोणत्या पिकाची बीज प्रक्रिया केलेली आहे? मी माझा कालचा अनुभव सांगतो. एका ठिकाणी मी बीज प्रक्रिया करण्यासाठी गेलो होतो, गव्हाला बीज प्रक्रिया, परंतु तेथे जो ट्रॅक्टरवाला होता त्याच्याजवळ वेळ नव्हता आणि आमच्या जाण्याच्या अगोदरच त्याने तो गहू फोडून त्या ड्रममध्ये टाकून दिला होता. बॅग फोडून तो गहू ड्रममध्ये टाकून दिला होता. तो म्हणे आम्ही या यासोबत जे काही पाऊच वगैरे येतात ते डायरेक्ट याच्यात मिक्स करत असतो म्हणे, काही तर त्याला द्रावण लावत नाही किंवा पाण्यामध्ये त्याचं द्रावण तयार करत नाही. बघा, अशी बीज प्रक्रिया कधीच करायची नाही, कारण की त्याचा काही आपल्याला उपयोग होत नाही. आणि ज्याही वेळी तुम्ही बीज प्रक्रिया करसाल त्यावेळी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. कमीत कमी पाण्याचा वापर केल्यावरच आपल्याला चांगला चांगला रिझल्ट मिळू शकतो आणि लवकर बियाणे ड्राय होतात, म्हणजे सुकतात सुद्धा. तर अशा प्रकारे बीज प्रक्रिया करणे फायदेशीर आहे. आता कोणते जीवाणू संवर्धन आहे ज्याची बीज प्रक्रिया आपण मक्यासाठी करू शकतो, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल का? मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासाठी या विषयावर नक्की व्हिडिओ बनवेन.